नमस्कार, मी सौ भक्ती रोहित नायब, माननीय श्री आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून साकारलेले संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2025 गट क्रमांक 5 मधून सहभागी झालेली आहे. माझं शिक्षण Master of Science Biotechnology, Modern College, Pune येथून झालेलं असून सध्या मी लहान मुलांकरिता संस्कार वर्ग व गर्भवती महिलांकरिता गर्भसंस्कार वर्ग चालवते. आज मी माझे सद्गुरू श्री सत्येंद्रनाथ महाराज यांना वंदन करून त्यांच्याचकडून संथा घेतलेले श्री पयंचमुख हनुमत कवच स्तोत्रामधील दोन स्तोत्र अर्थासह सादर करणार आहे. तत्पूर्वी श्री पयंचमुख हनुमत कवच स्तोत्राबद्दल मी थोडक्यात माहिती देणार आहे. श्री पयंचमुख हनुमत कवच हे एक कवच स्तोत्र असून ह्याचे रचयिता ब्रह्मा ऋषी आहेत. हे स्तोत्र गायत्री छंदातील आहे. श्री पयंचमुख हनुमत कवच स्तोत्रामध्ये हनुमानाच्या 5 मुखांचे वर्णन आणि स्तुती केलेली आहे. त्यांचे हे 5 मुख असे आहेत. पहिले हे पूर्वेकडील वानर रूप आहे, जे मनःशांती आणि यश देणारे आहे. दुसरे रूप हे दक्षिणेकडील नरसिंहाचे आहे, जे प्रचंड धैर्य आणि विजय देणारे आहे. तिसरे मुख पश्चिमेकडील गरुडाचे आहे, जे विष आणि वाईट शक्ती आणि प्रवृत्तींचा नाश करणारे आहे. चौथे वराह मुख हे उत्तरेकडील असून ऐश्वर्य आणि समृद्धी देणारे आहे. तर पाचवे आकाशाकडील मुख हे हयग्रीवाचे आहे, ज्यामुळे सद्गुणी संतती आणि ज्ञानप्राप्ती होते. तर असे हे श्री पयंचमुख हनुमत कवच स्तोत्र कवच स्तोत्र तर आहेच, पण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत शिकण्याचे, ऐकण्याचे आणि वाचण्याचे कार्य करणारे आहे. प्रत्येकाने हे स्तोत्र म्हणावे असे आहे. तर आज मी जो श्लोक म्हणणार आहे त्या श्लोकामध्ये श्री पयंचमुख हनुमानाची स्तुती केलेली आहे. श्लोक असा आहे. सर्वाश्चर्यमयं देवं हनुमद्विश्वतो मुखं पयञ्चास्यमच्युतमनेकविचित्रवर्णवक्त्रं शशाङ्कशिखरं कपिराजवर्यं पीताम्बरादिमुकुटैरुपशोभिताङ्ग पिङ्गाक्षमाद्यमनिशं मनसा स्मरामि।
तर ह्या श्लोकाचा अर्थ असा आहे की सर्वाश्चर्यमयं देवम म्हणजे सगळ्या आश्चर्यांनी युक्त असे श्री हनुमान देवता. हनुमद्विश्वतोमुखम ह्या विश्वाकडे त्यांच्या सगळ्या मुखांनी बघत आहेत. पयंचास्यमच्युतमनेक विचित्र वर्णवक्रम, त्यांचं जे हे मुख आहे ते अच्युत आहे आणि त्यांचे जे हे मुख आहेत ते वेगवेगळ्या वर्णांनी सुशोभित झालेले आहे. शशांकशिखरं कपिराजवर्यम, त्यांनी त्यांच्या मस्तकावर चंद्राला धारण केलेले असून हे रूप वानराचे आहे. पीतांबरादिमुकुटैरुपशोभितांग, पीतांबर नेसलेले आणि मुकुट धारण केलेले हे त्यांचे रूप आहे. पिंगाक्षमाद्यमनिशं मनसा स्मरामि, पिंगाक्ष म्हणजे किंचित लालसर छटा असणारे त्यांचे डोळे हे अद्वितीय आहे आणि हे त्यांचे अत्यंत सुंदर आणि तेजस्वी जे रूप आहे ह्या रूपाला मी मनापासून वंदन करते. फार सुंदर असा ह्या श्लोकाचा हा अर्थ आहे. तर आता आपण वळूया दुसऱ्या श्लोकाकडे. मर्कटेशं महोत्साहं सर्वशत्रुहरं परं शत्रुसंहर मां रक्ष श्रीमन्नापदमुद्धर. मर्कटेशं महोत्साह म्हणजे काय, तर अति उत्साही असे वानराचे रूप धारण केलेले हनुमान देवता. सर्व शत्रू हरम परम म्हणजे सगळ्या शत्रूंचा त्यांनी सगळ्यात आधी नाश करावा. शत्रू संहर माम रक्ष, शत्रूचा संहार करून माझे रक्षण करावे. श्रीमन्ना पदमुद्धर, आणि त्यांच्या कृपाशीर्वादाने माझा उद्धार करावा. असा हा फार साधा आणि सुंदर असा अर्थ ह्या श्लोकातून आपल्याला मिळालेला आहे. हे दोन्ही श्लोक मला या स्पर्धेमुळे तुमच्यापर्यंत अर्थासहित पोहोचवता आले याबद्दल मी आयोजकांची ऋणी आहे. धन्यवाद.